मित्रांनो, उल्हास ॲपमध्ये आपल्याला आपल्या गावातील निरक्षर लोकांचे जे सर्वेक्षण केलेले आहे त्यांची माहिती आपल्याला या ॲपवर भरायची. ॲपवर कशा पद्धतीने भरायची याविषयी मागच्या वर्षी मी हा व्हिडिओ तयार केला होता. यात प्रत्यक्ष एक कुटुंब भरून दाखवलेले आहे. एका कुटुंबामध्ये व्हॉलंटियर असतील, निरक्षर असतील, कुटुंब प्रमुख आणि इतर माहिती कशा पद्धतीने भरायची प्रत्यक्ष मी भरून दाखवलेलं आहे. किंचितही आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही माहिती भरताना हा व्हिडिओ आपण पाहिला तर. ओके, त्यानंतर मागच्या वर्षी काही प्रॉब्लेम फेस झाले होते, माहिती भरताना काही प्रॉब्लेम आले होते. असे प्रॉब्लेम आपले असतील तर हा व्हिडिओ पहा, यात त्याचं संपूर्ण सोल्युशन दिलेलं आहे. आता यावर्षी या दोन्ही व्हिडिओमध्ये भरपूर कमेंट आले की 3 ते 4 प्रॉब्लेम सध्या उद्भवत आहेत. तो म्हणजे टोकन एक्सपायरी, त्यानंतर मग मागच्या वर्षी शिक्षकांचे रजिस्ट्रेशन केलं होतं पण यावर्षी मोबाईल नंबर घेत नाही, त्यानंतर मग पासवर्ड मॅच होत नाही, रॉंग पासवर्ड दाखवतं, OTP येत नाही, असे जे 4-5 प्रॉब्लेम आहे यांचं सोल्युशन कशा पद्धतीने आपण करू शकतो याविषयी आजच्या व्हिडिओ आहे. व्हिडिओ सुरू होण्या अगोदर BS smart teacher या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. मित्रांनो, ॲपमध्ये जेव्हा लॉग इन करतो तेव्हा एक प्रॉब्लेम येतोय की टोकन एक्सपायरी. तर हा प्रॉब्लेम म्हणजे आपला ID password चुकलेला आहे त्यासंबंधी नाही. मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर भरपूर वेळेस आपण खूप वेळपर्यंत लॉग आउट होत नाही किंवा लॉग इन झाल्यानंतर आपण इतर टॅबवर काम करतो किंवा दुसरं काम करायला सुरुवात करतो. अशा वेळेस काय होतं की खूप वेळ गेल्यानंतर किंवा त्यावर लॉग इन झाल्यानंतर एकही काम केल्यामुळे ते सेक्शन जे असतं ते एक्सपायर होऊन जातो, टोकन एक्सपायर होऊन जातो. म्हणून अशा वेळेस काय करायचं, आपण ब्राउझर लॉग इन करत असणार तर हिस्ट्री डिलीट करून परत लॉग इन करा. ॲपवर करत असणार तर ॲपवर सुद्धा परत आपण लॉग इनसाठी सर्व माहिती भरा, लॉग इन करा आणि आपली सक्सेसफुली लॉग इन होणार आहे. ओके, त्यानंतर दुसरा एक जो प्रॉब्लेम आहे तो बघा, मोबाईल नंबर टाकल्यानंतर किंवा पासवर्ड टाकल्यानंतर किंवा OTP टाकल्यानंतर ह्या पद्धतीने मेसेज शो होते, एक अलर्ट येते. तर मित्रांनो, याचा अर्थ असा होता की मागील वर्षी आपलं रजिस्ट्रेशन झालेलं आहे पण या वर्षी आपण मोबाईल यूज करतोय तर तो मोबाईल नंबर घेत नाही किंवा तो पासवर्ड ID घेत नाही. ओके, तर यासाठी मित्रांनो आपण क्रोम या ब्राउझरवर काम करणार आहोत. क्रोम ब्राउझरवर या पद्धतीने आपला सर्च बॉक्समध्ये NILP portal किंवा उल्हास पोर्टल बी लिहिलं तर आपल्याला ही पहिली वेबसाईट येणार आहे. या ठिकाणी आपण क्लिक करूया. या पद्धतीने आपल्याला लॉगिन पेज येणार आहे. आता इथं बघा, बहुतेक शिक्षक मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकतात, इथं रॉंग पासवर्ड येतो. मग अशा वेळेस काय करायचं, सर्वात खाली बघा इथं लॉगिन वाय OTP हे ऑप्शन आपल्याला क्लिक करायचे. त्यानंतर आपल्याला फक्त मोबाईल नंबर टाकायचा आहे. OTP आल्यानंतर आपण पासवर्डची आवश्यकता नाही, आपण लॉग इन करू शकतो. इथं दोन कंडिशन असू शकतात. एक तर शिक्षकांच्या पासवर्डचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल OTPने, त्यानंतर काही शिक्षकांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही, त्यांना या पद्धतीने अलर्ट येणार आहेत. मग त्यावेळेस काय करावे, तर आपण आता आपले जे केंद्रप्रमुख असतात, क्लस्टर हेड, यांच्या ID password घ्यायचा किंवा मोबाईल नंबर घ्यायचा आणि लॉग इन करायचं. प्रत्येक प्रायव्हेट संस्था असो किंवा मग जिल्हा परिषदची शाळा असो, आपल्या क्लस्टर हेड केंद्रप्रमुखांचा मोबाईल नंबर घ्या आणि लॉग इन करा.
लॉग इन केल्यानंतर बघा, या ठिकाणी वरती क्लस्टर युजर हे नाव आलेलं आहे, म्हणजे आपला क्लस्टर लेवलवर काम चालू आहे. ओके, त्यानंतर ॲड युजर या ठिकाणी क्लिक करायचं. आता आपल्याला युजर म्हणजे प्रत्येक शाळेचे मुख्याध्यापक आपल्याला या टॅबवरून ॲड करता येतात. त्यानंतर या पद्धतीने आपल्याला इन्फॉर्मेशन भरण्यासाठी एक फॉर्म ओपन होणार आहे. या ठिकाणी नेम, मोबाईल नंबर, मेल आणि ही सर्व माहिती आपल्याला टाईप करायची आहे आणि इथं भरायची आहे. त्यानंतर शेवटची टॅब डेझिग्नेशन या ठिकाणी क्लिक करायचे आहे आणि या ड्रॉपडाऊन मेनूमधनं आपल्याला सर्वात खाली बघा हेडमास्टर, प्रिन्सिपल आणि टीचर यापैकी आपल्याला हेडमास्टर सिलेक्ट करायचे आहे. आपण प्रिन्सिपलही सिलेक्ट करू शकतात. ओके, त्यानंतर आपल्याला रोल सिलेक्ट करायचा आहे की सदर जो आपण युजर तयार करत आहे ते कोणतं काम करणार आहे. तर इथं स्कूल युजर, सर्वेअर म्हणून सुद्धा तुम्ही रोल सिलेक्ट करू शकतात. जर कधी मुख्याध्यापकालाही मोबाईलमध्ये स्वतःला काही कुटुंबांची माहिती भरायची असेल, आता जिल्हा परिषदमध्ये मुख्याध्यापक आणि उपशिक्षक हे दोनच शिक्षक असतात, मग दोघांना स्वतःचे मोबाईल सर्वेअर म्हणून ॲड करायचे असतील तर अशा वेळेस आपण दोन्ही टॅबला क्लिक करावं. ओके, त्यानंतर मग आपला युडायस नंबर टाकायचा आहे आपल्याला. युडायस नंबर टाकल्यानंतर खाली सर्व माहिती ऑटोमॅटिक येणार आहे. नाही आली तरी सुद्धा आपण इथं सर्च या बटनाला क्लिक करून सर्व माहिती, आपलं शाळेचं नाव, तालुका, क्लस्टर ही सर्व माहिती आल्यानंतर मग सर्वात शेवटी खाली जी टॅब दिसत आहे आपल्याला, या टॅबवर आपल्याला क्लिक करायचे, म्हणजे सर्व माहिती आपली सेव्ह होणार आहे. बघा या ठिकाणी या पद्धतीने जर कधी ऑलरेडी एक्झिस्ट असं नाव आलं तर समजायचं की मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर हा ऑलरेडी रजिस्टर आहे, नसेल तर तो रजिस्टर होऊन जाईल. यानंतर मग आता काय करायचं आपल्याला, याच पद्धतीने मुख्याध्यापकाचा जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्या नंबरने आपल्याला लॉग इन करायचे YOTP. Okay, मागच्या वेळेस आपण पाहिलं कशा पद्धतीने करायचं. आता लॉग इन केल्यानंतर बघा इथं स्कूल युजर हे नाव आलेलं आहे. ओके, आता ही सेम पद्धतीने आता ॲड युजर या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे आणि सदर आपल्या शाळेवरचे 1, 2, 3 जेवढे शिक्षक आपल्याला सर्वेअर म्हणून त्यांचे मोबाईल नंबर रजिस्टर करायचे ते आपण इथं ॲड करू शकतो. मागील प्रमाणे त्यांचे नाव, मोबाईल नंबर इतर सर्व माहिती भरायची. आता या ठिकाणी डेझिग्नेशन हे सिलेक्ट करताना इथं टीचर हे आपल्याला सिलेक्ट करायचे. ओके, त्यानंतर हा जो रोल आहे, रोल आपल्याला सर्वेअर हे एकच ऑप्शन येणार आहे, ते आपण सिलेक्ट करून घ्यायचं. त्यानंतर सेम आपल्याला आपला युडायस नंबर टाईप करायचा आहे आणि सर्च करून घ्यायचे. सर्व डाटा तिथं शो जेव्हा होईल तेव्हा सर्वात खाली आपल्याला सेव्ह या बटनावर क्लिक करायचे. सर्व माहिती एक वेळेस परत चेक करून घ्या, त्यानंतर सेव्ह या बटनावर आता क्लिक करूया. या ठिकाणी बघा युजर एडेड सक्सेसफुली आपल्याला शो झालेला आहे नोटिफिकेशन. या ठिकाणी बघा त्याची सर्व माहिती दिसत आहे आपल्याला. ह्या पेन्सिल या सिम्बॉलवर क्लिक करून सर्व माहिती एडिट सुद्धा करता येते. ओके, मोबाईल नंबर चेंज सुद्धा करता येतो. त्यानंतर मित्रांनो आता आपल्या शिक्षकांना ॲपवर लॉग इन करायला सांगा बाय OTP. Mobile number टाका रजिस्टर आणि त्यांना OTP येणार आहे, लॉग इन करा. इन केस त्यानेही OTP येत नसेल तर एक दिवस थांबा. एक दिवस किंवा 2 दिवसानंतर सिस्टीममध्ये अपडेट झाल्यानंतर 100% सर्व शिक्षकांचे OTP येतील आणि ते लॉग इन करू शकतात. त्यानंतर आपण आपला पासवर्डसुद्धा तयार करू शकतो आणि सर्व सर्वेक्षणाची माहिती ॲपवर सुरळीतपणे भरू शकतो. ओके, असेच काही प्रॉब्लेम असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, तिथं आपले प्रॉब्लेम सांगा, 100% सोल्युशन आपल्याला मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.